विविध मागण्यांसाठी Kolhapur महानगरपालिकेच्या कर्मचारी संघाकडून 3 ऑक्टोबर 2025 पासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. लाड पागे समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी, सफाई कर्मचाऱ्यांना रेनकोट, गमबूट, गणवेश असं साहित्य द्यावं, सातवा वेतन आयोग लागू करावा, महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची दर 3 वर्षांनी बदली व्हावी अशा विविध मागण्यांसाठी आजवर महापालिका स्तरावर केवळ चर्चा झाली, पण अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे 3 ऑक्टोबर म्हणजेच शुक्रवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं जाईल असं महापालिका कर्मचारी संघाचे मुख्य संघटक संजय भोसले यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
आज महिना उलटून गेला तर यातल्या एकाही मागणीच्या अनुषंगानं प्रशासकीय कार्यवाही पूर्ण झालेली नाही किंवा कोणताही नियुक्तीचा आदेश कर्मचाऱ्याला लागू झाला नाही किंवा ज्या आर्थिक मागण्यांच्या संबंधानं नस्तीसुद्धा साधी प्रस्तावित करण्यात आलेली नाही, अशी परिस्थिती आहे. मग आपण त्या जे पत्र त्यांना दिलं होतं की त्यामध्येच सांगितलं होतं, जर एक महिना आपण मागितलेली मुदत आहे, या एक महिन्यात जर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही 3/10च्या मध्यरात्रीपासून संपावर जाणार, कामबंद आंदोलन करणार. त्यानुसार आपण शुक्रवार दिनांक 3/10/2025 पासून कामबंद आंदोलन पुकारत आहे. सर्व कर्मचारी सकाळी 9 वाजता महानगरपालिका प्रवेशद्वारात जमतील आणि महानगरपालिकेचं काम बंद राहील.